पुरुषांनी कानात बाळी घालण्याची प्रथा फार जुनी आहे. आता या प्रथेला तरुणाईकडून फॅशन ट्रेंड म्हणून पाहिले जात आहे. कानात बाळी घातल्यानं आपण स्मार्ट दिसतो, आत्मविश्वास वाढतो असं तरुणाईचं म्हणणं आहे. त्यामुळे अलीकडे कॉलेजच्या युवकांसह सर्वच तरुण वर्गात कानात बाळी आणि कपाळावर टिळा लावण्याची फॅशन वाढत आहे. नमस्कार, मी आकाश खेंगले, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करतो. इतरांपेक्षा काहीतरी हटके करण्याची उर्मी तरुणाईमध्ये असते. त्यामुळे कोणतीही नवीन फॅशन आली की तिचं अनुकरण करणं तरुणाईकडून केलं जातं. गेल्या काही वर्षांमध्ये जशी कपाळावर टिळा लावण्याची क्रेज सर्वच महाविद्यालयीन युवा वर्गात वाढत आहे, तसेच सर्रास तरुणाईच्या कानात सोन्याची बाळी घातली जात आहे. राजा महाराजांच्या व नंतर पेशवाईच्या काळात श्रीमंतीचे प्रतीक म्हणून भिकबाळी घातली जात असे. कालांतराने भिकबाळीची प्रथा मागे पडली, मात्र आधुनिक लाईफस्टाईलमध्ये या भिकबाळीची जागा कानातल्या बाळीने घेतली आहे. बहुतांश तरुणाईच्या कानात सोन्याची बाळी दिसते. पूर्वीच्या प्रथा परंपरा याच्या मागे वैज्ञानिक दृष्टिकोन जडला आहे. पुरुषांनी कानात बाळी घातल्यानं मेंदूचं कार्य सुधारते, मानसिक तणाव दूर होऊन काही आरोग्यविषयक फायदे होत असल्याचं सांगितलं जातं. मात्र याला शास्त्रीय आधार आहे का याबद्दल सविस्तर माहिती समोर आलेली नाही. महाविद्यालयीन युवकांमध्ये लाल गंधाचा टिळा लावण्याची क्रेज दिसत आहे. कपाळावर गंध लावणं यामागेही गहन अर्थ दडला आहे. फॅशनच्या नावाखाली केवळ अंधानुकरण न करता तो अर्थ समजून घ्यायला पाहिजे. दोन्ही भुवईच्या मध्ये असलेल्या शिरेवर दाब पडून मेंदूची चेतना जागृत राहून एकाग्रता वाढते, मेंदू शांत राहतो, आत्मविश्वास व सकारात्मकता वाढते. म्हणून कपाळावर तिलक लावणं लाभदायी असतं असंही सांगितलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.